काय रस्त्यावर उतरण्यामध्ये म्हणजे ज्या पद्धतीने आंदोलन अभिप्रेत होतं त्या पद्धतीने झालं नाही कोकणात.
नाही, कमी पडायचा विषय येत नाही. एवढ्या महाराष्ट्रातील लोक जागृत होऊन काम करतात त्या विषयावरती. त्यात मनसेची पण लोक आहेत ना, त्यात मनसे पक्ष कशाला उतरायला पाहिजे? माझे विविध पक्ष, माझे सगळे कार्यकर्ते ते जाते दिवशी उतरतात त्याच्यामध्ये. त्यामुळे काय
समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमींचं निलंबन करण्यात आलं.
नाही, अबू आझमीला ही सवय लागून राहिलेली आहे की काहीतरी असं भडक बोलायचं आणि लक्ष वेधून घ्यायचं आणि चर्चेत राहायचं आणि जणू काही मी मुसलमान समाजाचा तारणहार आहे अशी भावना बोलून दाखवायची.
कोण वाजवतंय?
हे त्यांचं नवीन नाही, हे सगळ्यांनाच माहीत झालेलं आहे. पण त्याच्यावरती कठोर कारवाई जोपर्यंत होत नाही, कारण त्यांना ही सवय आहे. मागच्या वेळेला पण ते देशद्रोहाच्या गुन्ह्यामध्ये असेच त्यांच्यावरती गुन्हा हे झाला होता आरोप. आता सुद्धा तशा प्रकारचा आरोप त्यांच्यावर होतो. त्या सर्वच पक्षीय बोलत आहेत, तर सरकारने त्याची दखल घ्यावी,
महायुतीचे दोन पक्ष कोरटकर आणि आपला अबू आझमीविषयी बोलतात, मात्र कोरटकर आणि सोलापूरकर विरोधात बोलत नाही,
बोलायलाच पाहिजेत ना.
बोलत नाहीत, पण ते हवं तसं बोलत नाहीत.
कृषी
तर मला असं वाटतं की शेवटी कसं आहे की त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. त्याप्रमाणे एकाचा शोध चालू आहे, एकाने माफी मागितली, बऱ्याच संस्थांनी आंदोलनं केली या बाबतीमध्ये आणि राज्य सरकार त्याप्रमाणे त्यांना समज पण दिली असेल.
इंग्लिश.
झाली नाही अशातला भाग नाही, पोलीस स्टेशनला तक्रार वगैरे झाली.
कृषी मंत्री माणिक त्यांच्यावरती जी शिक्षा झाली होती त्याला आता कुठेतरी स्थगिती दिली आहे. त्यांचं मंत्रिपद वाचवण्यासाठी ही स्थगिती.
मला असं वाटतं की ते जे काही प्रकरण आहे ते कोर्टामध्ये आहे आणि आता त्यांनी ह्या कोर्टाचा निर्णय आल्यावर त्यांनी पुढच्या कोर्टात ते गेलेले आणि कोर्टात असल्यामुळे त्याच्यावर भाष्य करणं फार काही उचित मला वाटत नाही. पण निश्चितपणे राज्य सरकार या बाबतीमध्ये गंभीरपणे दखल घेईल आणि ते आता कोर्टाचा निर्णय लागल्यानंतरच येईल, तोपर्यंत काय होणारच नाही.
तोपर्यंत माणिकराव कोकाटे मंत्रीच राहतील.
आता आहेतच ना मंत्री,
त्यांचा राजीनामासाठी मनसे काय मागणी करणार?
ते मनसे काय आता माझा कोण सभागृहात एक माणूस नाही, आम्ही आपलं सतत आंदोलन रस्त्यावरच करणार, तर त्याच्या पलीकडे आमच्याकडे आंदोलन कुठे? सभागृहात आता कोणतरी आमचा असता त्यांनी त्या ठिकाणी आवाज उठवला असता, बोलला असता.
बोलू का सर? महाराष्ट्र आणि कर्नाटकमधला वाद पुन्हा उफाळला आहे. महाराष्ट्रातल्या काही एस टी बसेसच्या ड्रायव्हरला मारहाण करण्यात आली कर्नाटकमध्ये, काय सांगाल?
मला असं वाटतं की तो वाद आता कसं आहे की तो मागच्या वेळेलाच आम्ही भूमिका त्यावेळेला आमची दिली होती की तुम्ही ज्या राज्यामध्ये राहता त्या राज्याच्या संस्कृतीशी तुम्हाला सहभागी होणं आवश्यक असतं. बाकी राहिला विषय मराठी भाषेचा, त्या बाबतीमध्ये आम्ही आमची भूमिका घेऊन जाऊ अशा प्रकारची भावना मांडली होती. परंतु याच्यामध्ये राज्य सरकारने पण दखल घेतलेली आहे, वेगवेगळ्या मंत्री महोदयाचे त्याच्यावरती भाष्य पण आलेले आहेत आणि तिकडच्या राज्य सरकारने पण दखल घेतलेली आहे आणि आता गाड्या परत सुरळीत झाल्या अशी माहिती आहे.
तुम्हाला कल्पना असेल की मध्यंतरी आमचा वरळी या ठिकाणी पक्षाचा पदाधिकाऱ्यांचा मेळावा झाला होता आणि त्या मेळाव्यामध्ये साहेबांनी जाहीर केलं होतं की मी लवकरच माझ्या पक्षाची एक आदर्श आचारसंहिता आणणार आहे आणि रिफॉर्मेशन म्हणजे बरंचसं पुनर्बांधणीसुद्धा करणार आहे आणि त्याच्यामध्ये आखणी पक्षाची चालू आहे आणि त्यामध्ये बरेचसे नवीन पदही येणार आहेत, बरेचशा पदांमध्ये फेरफार पण होणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून सगळं आता उद्या माहिती ती नऊ तारखेच्या मेळाव्यामध्ये वर्धापन दिनाला दिली जाईल आणि त्याची पुढची वाटचाल तशी सुरू होणार आहे आणि त्यासाठी तो मेळावा दरवर्षी तो मेळावा आमचा वर्धापन दिनाला होतो.
थोडं मागे मागे.
नंतर तीस तारखेला आमचा शिवाजी पार्कला गुढीपाडव्यानिमित्त सभा पण आहे, तेव्हा त्यांना काय आणखी सविस्तर बोलायचं त्यावेळेला पॉलिटिकल ते बोलतील. त्याच्यामुळे ह्या मेळाव्याला तुम्हाला ते पॉलिटिकल बोलतील अशी अपेक्षा काय धरण्यात पॉईंट नाही.
पण जे मनसेचे नवे धोरण आणि जे नवं फॉर्मेशन होणार आहे ते ह्या मेळाव्यात राजसाहेब जाहीर करतील असं वाटतंय का?
मला असं वाटतं बऱ्याचशा गोष्टी त्याच्यात तुम्हाला मिळतील.
अ, मध्यंतरी पिंपरी चिंचवड शहरात मराठी पाट्यांची मोहीम रा- राबवली होती, मात्र ती कुठेतरी कमी पडली आहे. अजूनही बऱ्याच ठिकाणी मराठा पाट्या वगैरे आता अधिवेशन होत आहे,
मला हे कळत नाही, राज्य मराठ्यांचे, राज्यकर्ते मराठी, छत्रपतीच्या नावाने राज्य आपण चालवतो, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले यांचं नाव घेतो आणि मराठी राज्यामध्ये आपल्याला मराठी पाट्यांसाठी आंदोलन करावं ते केवढा मोठा दुर्दैव आहे. मराठी भाषा बोलली गेली पाहिजे, कोर्टात बोलली गेली पाहिजे, राज्य सरकारमध्ये मराठी भाषा आली पाहिजे, दुर्दैवाने आपल्याला वाटत नाव फलक बदलायला पाहिजे. बरं, कायदा केलाय तरी जर काय कोण करत असेल तर राज्याचा धाक नाही असला पाहिजे. म्हणून आम्ही तुम्हाला बोलतो की आम्हाला एकदा संधी द्या, मग आम्ही दाखवतो धाक नावाची गोष्ट काय असते.
पण अधिवेशनाला चार दिवस बाकी आहेत. आपण पत्रव्यवहार करणार प्रशासनाशी, महापालिका प्रशासन.
हे पत्रवार करायची काय गरज आहे? ते ऑलरेडी माहिती आहे, आमची भूमिका स्पष्ट आहे. पत्रवार करून उपयोग काय आहे? वारंवार आम्ही या विषयावरती बोलतोच आहोत.
मराठी डिलिव्हरी बॉयला पोलिसांना सहन न
मनसेने महायुतीमध्ये येऊच नाही, इथं आम्हालाच काय मिळत नाही तर त्यांना काय मिळणार आहे?
हा बरं, नाही नाही, नाही, विषय असा आहे की आपल्यासाठी ते नेहमीच बोलतात ना,
त्या विधानाकडे कसं पाहताय? तर माझ्यासारखं वाटतं.
तर आम्ही फार काही गंभीरतेने ते घेत नाही. नवीन नाही ना राजसाहेब त्यांचं, ते ना त्यांना विधानसभा लोकसभेत पण गंभीर घेत, इकडे पण काही विषय.
कोणाच आहे तो? चार्जिंग संपले त्याची.
Thank you.
आर्मीमध्ये हा प्रकार घडलेला आहे. गेल्या काही दिवसांमध्ये मराठी डिलिव्हरी बॉय असतील, त्यानंतर मराठी लोकांना मारहाण करण्याचे जे प्रकार आहेत ते वाढताना पाहायला मिळतात.
त्याच्यावरती राज्य सरकार म्हणून गंभीरपणे दखल घ्यायची गरज आहे. काय केवळ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने त्याच्यात दखल घेतली पाहिजे असं काय नाही. आम्ही दखल घेतली का आम्ही गुंड ठरतो, मग कोर्ट कचेऱ्या आमच्या मागे लागतात.
आणि मग तुम्ही आम्हाला बोलता आम्ही गुंड आहोत म्हणून. ते गुंड त्यावेळेला तुम्हाला चालतात, निवडणुकीला चालत नाही.
पण पोलिसांकडनंच असं मराठी माणसांना मारहाण होणं,
तर पोलिसात पोलीस जाणून बुजून पोलीसच करतात अशातला काही भाग नाही, पण राज्य सरकार म्हणून जबाबदारी घेऊन त्यांनी त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे असं मला आणि राज्य सरकार तशी दखल घेत आहे.
पु-
या सरकारमधले अजून एक मंत्री जयकुमार गोरे अ, अडचणीत येण्याची दाट शक्यता आहे, कारण त्यांच्या त्यांनी पाठवलेले फोटो आणि त्यावरती आता पुन्हा.
आता हा विषय मला नक्की माहिती नाही, मला पण कोणीतरी सांगितलं, कुठल्या पेपरला बातमी पण आली, त्याच्यामुळे जे गोष्ट मला माहिती नाही भाष्य करणं पण उचित नाही.
मसाजोग प्रकरणात अजित पवारांनी धनंजय मुंडेची पाठराखण केल्यामुळे हा त्यांचा राजीनामा द्यायला वेळ झालाय का?
पुन्हा पुन्हा.
मला असं वाटतं की दादांनी निश्चितपणे त्यांना अगोदर सांगितलं असेल, पण शेवटी कसं असेल, आपला पक्ष आहे, पक्षामधला आपला कार्यकर्ता आहे, प्रॅक्टिकल काय ते बघितल्याशिवाय कोणी निर्णय घेत नाही आणि मग त्याला कधी उशीर झाला असेल. पण आता